पण एखाद्या वेळेस विद्वान नसतील तरी चालतील, पण त्यांची पहिली अट आहे निष्ठावान माणसं आवश्यक आहे. आणि निष्ठावान माणसं असल्याशिवाय या ठिकाणी प्रामाणिक, निष्ठावान, लोभास बळी न पडणारे इमानदार माणसं हे आवश्यक आहे. आणि बाबासाहेबांच्या स्वप्नामधले जो विचार मांडला बाबासाहेबांनी, त्या विचारामधला अत्यंत प्रामाणिक, निष्ठावान, लोभास बळी न पडणारा व्यक्तिमत्व कोण असेल तर त्यांचं नाव आहे नरसिंग घोडके. नरसिंग घोडके हे आंबेडकर चळवळीमधले असे निष्ठावान आहेत, हे महत्वाचे आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी आहे की, की जातीय निर्मूलन जे आहे, या जातीय निर्मूलनाचा वारसा जो आहे कृतीमध्ये आणला आला पाहिजे. की तुम्ही जातीय निर्मूलन करतो म्हणता आणि विकास होत नाही. असं अलीकडे झालेलं आपल्या आपल्याकडे आहे की आंबेडकरांची जात कोणती आहे, त्या जातीवरच माणसं आंबेडकरवादी. हा तर बाबासाहेबांवर लावलेला अत्यंत मोठा कलंक आहे की आमच्या जातीचे बाबासाहेब आहेत म्हणून आम्ही आंबेडकरवादी आहोत. हे बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाला संकुचित करणं होय. बाबासाहेब हे डिकास्ट झालेले आहेत. डिकास्ट होणं ह्या हेच आंबेडकरवादाची पहिली पायरी आहे. तुम्हाला जातीच्या बाहेर जावं लागेल. बाबासाहेबांनी जातीय निर्मूलन हा ग्रंथ कशासाठी लिहिला छत्तीस मध्ये? जातीच्या पलीकडे तुम्हाला जावं लागेल आणि मांडणी करावी लागेल. म्हणून जातीय निर्मूलनाची विचार कृतीमध्ये आणणारं व्यक्तिमत्व कोण असेल तर ते नरसिंग घोडके सर आहेत. विकास झाले आहेत ते, ते डोक्यामध्ये जात नाहीये. जातीच्या पलीकडे गेलं पाहिजे आपण आणि विचार मांडला पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेले जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वामध्ये नरसिंग घोडके सर आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा या ठिकाणी परिसंवाद आयोजित केलेला आहे. या परिसंवादाला आपण लातूरकरांनी खूप मोठ्या संख्येने इथं येऊन उपस्थित दाखवली. आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक इथं स्वागत करतो, वक्त्यांचे स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण.